घर विकायचं आहे, त्याच्यामध्ये स्वराला भेटायला हॉस्टेलला जायचं आहे, कारण तिची तब्येत खराब आहे आणि एवढं काम सोडून अचानक मी धावपळ पण करू शकत नाही. माझी किती तारेवरची कसरत होत आहे ना हे मला माझं माहीत. त्यात घराचं काम सुरू केलं की माझा भाऊ रात्री ड्रिंक करून येतो आणि अशा पद्धतीने त्रास
ममताबाई हजारे आमचे ब्रदर, आमचीच बहीण आहे. 2 महिन्या अगोदर आमचे भांडणं म्हणजे भांडण भरपूर असे.
आणि मग तो बडबड करतो किंवा आम्हाला त्रास देतो ना, तेव्हा मी त्याचे व्हिडिओ शूट करून घेत असते, कारण जेणेकरून उद्या आमची केस स्टँड झाल्यानंतर आम्हाला पोलीस स्टेशनला हे दाखवायला प्रूफ पाहिजे की हा बघा आम्हाला कारण असताना कशा पद्धतीने खिडकीजवळ येत होता, त्रास देत होता, शिवीगाळ करत होता, आईलासुद्धा त्रास देतो, मलासुद्धा त्रास देतो. म्हणजे आमचा तर त्याला काही खर्च पाणी काहीच नाही आहे, परंतु वारंवार वर येणे, टेरेसवर येणे, आम्हाला शिवीगाळ करणे, खिडकीतून आवाज देणे, अशा पद्धतीने हा आम्हाला त्रास देतो. याच्याचमुळे आम्ही घर विकत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी तर खूप टेन्शनमध्ये आहे आणि एवढ्या टेन्शनमध्ये आहे ना की मी सांगू शकत नाही. घर विकायचं आहे आणि सर्व कनेक्शन इकडे घ्यायचे आहेत, त्यासोबतच घराची नोंदणी करावं लागते, कारण आपल्या घरावर जे समजा टॅक्स पावती आहे ते क्लिअर पाहिजे, नळाचं बिल भरलेलं नाही आहे ते क्लिअर पाहिजे, विद्युत बिल भरलेलं नाही ते क्लिअर पाहिजे आणि असे भरपूर कामं आहे जे मला करायचं आहे. प्लस तिकडल्या प्लॉटची पण नोंदणी करायला टाकलेलं आहे, प्लस स्वराचं नाव चेंज करायचं आहे त्याची पण फाईल टाकलेली आहे. आणि दिवस रात्र मला म्हणजे दिवसात माझं पूर्ण चक्कर या ऑफिसला जाऊ दे, त्या ऑफिसला जाऊ दे, त्या ऑफिसला जाऊ दे, याच्यामध्येच जात आहे. कारण माझ्याशिवाय असं कोणी नाही आहे ना की हे कामं तो करणार पुरुष म्हणून. मलाच घरचे पण आई म्हणून घरचं पण काम करावं लागते आणि बाप म्हणून बाहेरचं पण काम करावं लागते. तर इथं सकाळ झाली होती. सगळ्यात अगोदर मी स्वरासाठी पालकपुरी करत आहे, कारण स्वराजला शाळेत पाठवणे आवश्यक आहे. आधीच ना मी हे गावाला वगैरे जाते ना, त्याच्यामुळे स्वराजचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. ते सगळ्यात अगोदर पालकपुरी केली आणि स्वराजची तयारी केली.
चला तर आता स्वराजचं शाळेचा टायमिंग झालेला आहे. स्वराज गेलेला आहे खाली. आता आम्ही जातो आणि पटापट स्वराजला शाळेत सोडून येतो. तर चला.
आणि अचानक ना 11-12 वाजता स्वराच्या हॉस्टेलमधून कॉल आला की स्वरा आजारी आहे, तर आम्ही तिचं हॉस्पिटल केलेलं आहे, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा तिच्या भेटीला या. तर आता हे कॅन्टीन मला आईला लावून द्यायची आहे. भरपूर लोक म्हणत होते तुला लाज वाटते का आईला कॅन्टीनला बसायला लावते. एका ताईची माझ्या व्हिडिओला कॉमेंट आहे, ज्याचं उत्तर मी आईलाच द्यायला लावणार आहे, कारण काही लोकांना कितीही समजून सांगितलं ना तरी त्यांच्या डोक्यात प्रकाश पडत नाही. माझ्या आईने सुरुवातीपासून मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे तिला घरी बसणं आवडत नाही. त्याच्यामुळे ती म्हणते माझ्या हातापायात जोपर्यंत दम आहे मी काम करणार आहे आणि तुझे एवढे सारे पैसे या कॅन्टीनमध्ये गुंतलेले आहेत, निदान मी तरी चालून काही पैसे तुला वसूल करून देते. नवऱ्याने आयतं खाल्लं, तुला फसून गेलं, परंतु मी तुझ्या जीवावर आयतं खाणार नाही आणि मी घरी बसून राहणार नाही. मी हे शॉप चालवणार. त्याच्यामुळं माझी आई ती शॉप चालवते, बरोबर. त्याच्यामुळं ज्यांना काही माहीतच नाही ना, तर त्यांनी प्लीज तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट करते की माझ्यामध्ये खरंच बोलू नका, सपोर्ट करायचं असेल तर करू नका, ठीक आहे. तर तुम्हाला माहिती आहे की मी आमचं ना नळाचं बिल म्हणजे झालेलं होतं 20,000. तर आम्ही एकटंच पाणी वापरत होतं का, बाकीचे लोक पाणी वापरत होते, परंतु त्यांना ते बिल भरायचं नव्हतं, म्हणून मी त्या अर्ध बिल भरलेलं आहे. आणि अर्ध बिल भरल्यानंतर हा नळ मी डायरेक्टली माझ्या घरात घेतलेला आहे, जेणेकरून आता आम्ही ज्या व्यक्तीला घर विकू त्याला कोणत्याही प्रकारचं टेन्शन नको आहे. त्याच्यानंतर मी घर सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली, स्वराज शाळेतून आला, त्याला फ्रेश करून दिलं आणि त्याला सगळ्यात अगोदर झोपून दिलं, कारण त्याची होम ट्युशन असते, त्याची टीचर 3 वाजता येते, 3 ते 4 त्याची ट्युशन असते, त्याच्यामुळे त्याला झोपून दिलेलं आहे, कारण मुलांना झोप खूप आवश्यक आहे. तर आज आम्ही या म्हणजे याचं काम केलेलं होतं नळ फिटिंगचं, त्याच्यामुळे रोज रात्री आम्हाला खूप त्रास होत आहे आणि वारंवार हा जो आम्ही त्रास उपभोगत आहे, जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, हा आम्ही रेग्युलर त्रास सहन करत आहे. तर आईने स्वयंपाक करून आणलेला आहे, बघू शकता, कारण मी कामात असते त्याच्यामुळे आई स्वयंपाक वगैरे करून घेते. तर स्वराज झोपलेला आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा हे फिटिंगचं काम पाहायला आलेली आहे, कारण आपल्या घरात माणूस नसल्यामुळे हे सुद्धा काम मला पाहावं लागते, त्यांना वेळोवेळी सांगावं लागते, लवकर करा, व्यवस्थित करा, लवकर करा, व्यवस्थित करा. आता हे काम त्यांनी बघितलं बाकीच्यांनी म्हणजे बाजूच्यांनी, त्यांना कळलं की आता हे कनेक्शन यांनी कट केलेलं आहे, यांच्या घरात घेतलेलं आहे. त्यांनी कदाचित बिल वगैरे व्यवस्थित भरलं असतं तर आम्हाला ही वेळ आली नसती कनेक्शन कट करायची, कारण कसं आहे, सर्व ओझं जर माझ्याच खांद्यावर येत असेल बिल भरण्याचं, नळ बिल भरण्याचं, जर वापन आपण सगळ्यांनी केला तर पैसे तर सर्वांनी भरायला पाहिजे.
पूजा वगैरे झालेली आहे. आज मी मनीषा मॅडमचा ड्रेस वेअर केलेला आहे. कसा दिसत आहे सांगा नक्की. ओके, तर तुम्हाला हा पूर्ण दिसत पण नाही, ही बघा
दिसला. चला जेवण करू. त्याच्यामुळे कोणी काही ऐकायला तयार नव्हतं आणि मी आईला म्हटलं वारंवार वाद करणं बंद कर. मी अर्ध बिल भरलं आणि त्या नळावाल्यांना सांगितलं की बाबा बाकीचे काही बिल भरत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथून कनेक्शन कट करला आणि डायरेक्ट आमच्या घरात ते कनेक्शन लावून द्या. तर त्यांनी तसंच केलं, मी कनेक्शन कट करून आली आणि त्यांनी फायनली आता ते कनेक्शन आमच्या घरात दिलेलं आहे. आता लाईट बिल पण भरायचं आहे, म्हणजे ते पण क्लिअर करायचं आहे, जेणेकरून घर विकताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको.
नोटबुक आणलेलं आहे स्वराजसाठी, कारण मी आता हे गावाला गावाला फिरते, त्याच्यामुळं स्वराजची जे आहे काय म्हणतो त्याला सिलेबस खूप समोर गेलेला आहे, त्याच्यामुळं आता त्याच्या टीचरच घरी येत असते त्याला शिकवणी द्यायला, म्हणजेच होम ट्युशन लावलेली आहे त्याला. तर त्याच्या नोटबुक संपल्या होत्या, ते घेऊन आलेली आहे. आता 3 वाजता येतात त्याच्या मॅडम, तो म्हणून झोपून दिलं त्याला. चला तर आता मी माझी व्हिडिओ शूट करते.
तर आता मला उद्या स्वराच्या स्कूलला जायचं होतं, म्हणजे हॉस्टेलला. तशी ते सांगत होते की बाबा ती आजारी पडल्यावर म्हणजे वोमिटिंग वगैरे झाली होती म्हणे, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि तिला म्हणजे मेडिसिन वगैरे दिलेलं आहे, तुम्ही शांततेनं या म्हणे आणि मुलीची भेट घेऊन जावा. आता मी मागच्या वेळेसच गेली होती तेव्हा तिची तब्येत व्यवस्थित होती. तर मी म्हटलं ठीक आहे, मी येणार आहे भेटीला, परंतु आज मी जाऊ शकत नव्हते कारण मनीषा उद्या आज संध्याकाळी गाडीत बसणार आहे आणि घरी येणार आहे, त्याच्यामुळं ती आल्यानंतरच मी जाणार आहे. तर उद्या मला गावाला जायचं आहे म्हणून मला सगळ्यात अगोदर प्रमोशन व्हिडिओ करून घ्यावं लागतात, कारण इतक्या उशिरा तर मी निघू शकत नव्हते, कारण मला कॉलच दुपारी 3 वाजता आला. तर ते बोलले आम्ही हॉस्पिटलमध्ये वगैरे तिला घेऊन गेलो होतो आणि आता ती झोपलेली आहे, तिचं आणि माझं बोलणं पण करून दिलं. तर ती बोलत होती मम्मी काय माहिती काय झालं म्हणे, पण वोमिटिंग झाली होती, तर टीचरने मला हॉस्पिटलमध्ये नेलं म्हणे आणि गोळ्या वगैरे दिलेल्या आहेत आणि आता मी चांगली आहे. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मी उद्याला येणार आहे मनीषा मावशी आली की. तर आता इथं ना मी मेकअप करत होती, कारण मला आता प्रमोशन व्हिडिओ करायचा होता 3 ड्रेसेसचा. तर इथं मी फायनली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि तयार झाल्यानंतर आता मी एक मस्तपैकी असे ब्रॉड कानातले वगैरे घातलेले आहेत. तसं तर मी हे काहीच घालत नव्हते, आधीचे व्हिडिओ बघू शकता. मला साधं राहणीमान आवडते, जे आहे ते रिअल दाखवते, काही फेक नाही आहे, काही खोटं नाही आहे आणि मी कोणाच्या मागे लागत नसते, कारण कायदेशीररित्या आपण प्रत्येकाला उत्तर देऊ शकतो. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीपासून वारंवार टॉर्चर होत असेल तर नक्कीच त्याला उत्तर देणे गरजेचं असते. तुम्ही जर सहन केलं तर तो व्यक्ती त्याचा जास्त फायदा उचलतो. तर फायनली आता माझ्या व्हिडिओ शूटची तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. स्वराज झोपलेला होता, त्याच्यामुळे पटापट मला हे व्हिडिओ शूट करून घ्यावं लागते. तर सगळ्यात अगोदर हा ड्रेस मी वेअर केलेला होता, त्याच्यानंतर सेकंड नंबरचा हा ड्रेस होता. तर ह्या सर्व ड्रेसची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मला इन्स्टाला फॉलो करा, फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये PPDM link price type करा आणि तुमचा इनबॉक्स चेक केल्यानंतर तुम्हाला ह्या ड्रेसेसची लिंक भेटणार आहे. आणि यूट्यूबला पण कम्युनिटीला लिंक शेअर केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण दिवस मी माझ्या कामात व्यस्त करत असते. मला कोणाच्या व्हिडिओ पाहायलासुद्धा किंवा बोलण्यावरून आणि माझे ते संस्कारच नाही आहेत की एखाद्याच्या मुलांना ट्रोल करा, त्यांच्या मुलांवर बोला. जसं माझ्या स्वराजला बोलण्यात आलेलं आहे की तो खूप घाण आहे. हो बाबा, तो काळा डोंबळा आहे दिसायला आणि प्रत्येक मुलं हे आईबापाच्याच याच्यावर जात असतात. त्याच्यामुळे माझे स्वामी तुम्हाला बघून घेतील. माझ्या मुलांना जे काही ट्रोल करत आहे तर तुम्हाला स्वामी शिक्षा एक दिवस नक्कीच देतील. जास्त मी त्या व्यक्तीला बोलायची माझी इच्छा नाही, कारण कायदेशीर पद्धतीने त्या व्यक्तीला घोडे तर लागणारच आहे. सो असो, तर आता संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर फायनली आता आम्ही संध्याकाळची देवपूजा केलेली आहे आणि इथं सुरू आहे लाड.
विभूती नमन नाम जवना विदित स्वाहा पंचामृतात
हॅलो फ्रेंड्स, तर माझं सर्व प्रमोशनचे कामं वगैरे आवरले. नंतर संध्याकाळचं काम वगैरे उरकून घेतलं आणि सकाळी पालक पुरी केली होती स्वराजसाठी आणि थोडासा जे मिश्रण होतं पालकाचं ते ठेवून दिलं होतं. तर आता स्वराजला मस्त पालकपुरी करून दिलेली आहे, तर बघू शकता. आणि मी पण जेवण केलेलं आहे. आणि माझी डार्लिंग, माझी जान म्हणजे मनीषा पुण्यावरून निघालेली आहे. उद्या सकाळपर्यंत ती इथं येणार आहे आणि मग आम्ही जाऊ स्वराच्या भेटीला, कारण स्वराला थोडंसं बरं नाही, तिच्या हॉस्टेलमधून कॉल आला होता, तर आम्ही तिला उद्या भेटायला जाणार आहोत. तर स्वराज बघा काय पिल्लू दाखव, काय खातायस दाखव, म्हणू का दाखव. ओ बाबा रे, टीव्ही पाहतो तू? ओ टीव्ही पाहत आहे माझा दादा. बघा किती छान ड्रेस कसा आहे, मला तर लय आवडला हा ड्रेस. मनीषाला म्हणतो माझ्यासाठी ठेवून जा, हा खूप छान आहे ना. मीशोवर बघते असं आहे का. ओके चला, मी आता लाईव्ह घेते पहिले लाईव्ह. ओके,
तर आता दिवसा आम्ही जे घराचं काम केलं होतं ते आमच्या भावाला दिसलं आणि त्याच्यानंतर तो आला ना खिडकीमध्ये बडबड करायला, आम्हाला ओरडायला, आम्हाला रागावायला. मला एक कळत नाही, आमचं जर तुम्ही काही करतच नाही, आईचं तुम्ही काही करत नाही, बहिणीचं तुम्ही करत नाही, तर त्याला ओरडण्याचा आणि रागवण्याचा खरंच तुम्हाला अधिकार आहे का?
मुक्ताबाई हजारे आमचे ब्रदर, आमचीच बहीण आहे. 2 महिन्या अगोदर आमचे भांडणं म्हणजे भांडण भरपूर असे चालू आहेत की आम्हाला ना जेवायला सुख आहे ना पोटाला सुख आहे.
मग काय, आम्ही गपचूप इकडून बसतो आणि तिकडून खिडकीमधून आम्ही सर्व काही सेव्ह करून ठेवतो आमच्या सेफ्टीसाठी, कारण हा त्रास आम्हाला खूप दिवसापासून आहे. परंतु आम्ही म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या, आपलेच आहे, काय त्यांना कायद्याचं आणि हे. परंतु कसं आहे, आम्हाला जर तुम्ही खेटत असाल तर आम्हाला तुम्हाला रेटायला काहीच वेळ लागणार नाही आहे. आणि मी प्रत्येक पुरावा याच्यामुळे सेव्ह करून ठेवते, कारण कसं आहे, हे लोक लवकर पलटी मारतात की नाही नाही आम्ही काही नव्हतं केलं, यांनीच केलं होतं. त्याच्यामुळं ना मी सर्व काही असं कॅमेऱ्यात कैद करून ठेवत असते आणि लगेच ज्यांच्याकडे केस केलेली आहे त्यांना पाठवून देते. तर असं आमची प्रत्येक रात्र अशी जाते. तर तुमचं मत काय आहे कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.
कमेंट करा.
त्याच्यावर बटन दाबा.
उठून बस ना वेळा, उठून सांग ना. हॅलो फ्रेंड्स म्हण पहिले.
हॅलो फ्रेंड्स, आपली कलबा आम्ही सबस्क्राईब केली फाकाला लाईक करा, शेअर करा, याच्यावर बटन दाबा.
हां. करा म्हणा. अजून
त्यावर खाटीचे.
झोपा लवकर, भूत येते.
झोपा, भूत येते ना, टायगर येते, टायगर.
झोपा लवकर. हा वाघ कसा झोपला स्वराजचा. झोपून दे त्याला, झोपून दे लवकर, मॅडम येते, मॅडम येते, झोपून दे. Good night, good night, bye bye.
Good night, bye.
चला तर आता मी लाईव्ह वगैरे घेतलेली आहे, आता आम्ही झोपतो. ओके, तर बाय बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ठीक आहे, तर <laughs> भूताला म्हणते.
खाटी पटकन झोप, भूताला.
चला बाय बाय बाय.
बाय.